दादा, तू घर सोडून एकटा इतक्या लांब कसा राहतोस रे? सांग ना.
जेव्हा तू मोठा होशील ना, तेव्हा तुला पण समजेल.
तुला भीती नाही का वाटत?
कसली भीती?
एकटं राहण्याची.
स्वप्न पूर्ण करण्यासाठी घर सोडून एकटं तर राहावंच लागेल ना.
हम्म? मग तुला आपल्या घराची, मम्मी पप्पाची आठवण नाही का येत? सांग ना दादा.
झाला का तो पॉडकास्ट? अभ्यास नाही का? जा अभ्यास कर.
हं, खडूस कुठला.